आज कोणाला घेऊन आलाय काय?
पैलवान आणि चंदन.
पैलवान आणि चंदन.
हो.
पैलवान वेगळा दिसायला लागला आता.
हो.
किती दिवसांना काढला आज पैलवानला?
एक महिना दीड महिना झाला.
महिना दीड महिना.
हो.
आता गॅप नचा कशामुळं काय?
हो. आजारी होता नाही त्यामुळे.
हां, आज कसं नियोजन आहे पैलवानचं काय?
आज रिसोडचा खोंड आहे.
दुसरा आणि चंदन
हो. चंदनला वांगीचा बैल.
वेगवेगळं नियोजन आहे.
हो.
चंदनबद्दल काय सांगाल, कसं काय आज कसं प
चंदनचा काय विषय नाही, बादलगतच आहे, बाहेर नेल तेवढी जास्तच पळ.
दिसाय पण सेम आहे.
हो. दिसाय बी पळाय बी सेमच आहे त्याचे.
आज बाद बादल नाही आणला
बादल नाही, बादल आता बघू चौदा तारखेला चाललंय नियोजन.
ते मोठ्या मैदानात आता.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आज कुणाला घेऊन आलाय काय?
नमस्कार. लक्षाला घेऊन आलो.
लक्ष्या. कुठल्या गावचं?
पण
कधी निघाला होता काय?
सकाळी तीनला निघलो.
आज कसं नियोजन आहे लक्षात काय?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आपलं नाव काय?
जितेंद्र शिंदे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्याला.
सोन्या. कुठल्या होय सोन्या?
चिपळूणचं आहे.
चिपळूणचा सोन्या.
हा.
कधी निघाला होता काय? काय इथंच असतो आता
नाही, पहाटे दोन वाजता निघालोय चिपळूणमधून.
चिपळूणमधनं? जा. किती मैदान झाले हो? गट पाचचं दिसतंय त्याच्या अंगावर.
होय, तर घेऊन एक महिना झालाय.
गोलाल किती झाले? महिना झाला.
होय.
हं. किती मैदान झाले काय तुमचे?
तीन मै तीन मैदानं झालेत.
हां
गटपास झालाय, सेमीला मार खातोय.
हां हां. कोणत्या खांदे पळ डा उजवीन दिसतंय दोन्ही खांदे.
हा, दोन्ही खांदी पळतोय, दोन्ही खांदी.
आज कसं नियोजन आहे काय?
आज आहे इथल्याच कराड भागातलाच बैल आहे.
इथलाच आहे का?
हो, त्याच्याबरोबर आहे.
कोणत्या गटात दिसेल काय?
अं, एक नंबर गटात आहे.
पहिल्याच गटामध्ये.
पहिल्याच गटामध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव फैजल डांगे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
तेजा डॉनला.
तेजा डॉन. कोणत्या गावचं तेजा डॉन?
तो धनगरवाडी, मलकापूर शाहूवाडी कोणला.
आज कसं नियोजन आहे काय?
आज नियोजन गणेश बाबा गोरेगावचं त्यांनी केलं आहे.
त्यांनी गेले का?
चांगलंच नियोजन आहे.
चांगलं नियोजन असेल.
हो.
किती मैदान झाले काय?
आत्ता महिना आला दिसतो.
आत्ता झालं.
आदतमध्ये बऱ्यापैकी राहिला चांगल्या अड्ड्यात, महान भारत केसरी राहिला आहे मोठ्या अड्ड्यात.
चांगल्या मैदानात पोहतोय.
हो, चांगल्या बैलातच पळाला, चांगला अड्ड्यात राहिला आहे मोठ्या मोठ्या.
आदतमध्ये किती गुलाल आहे काय?
आदतमध्ये बारा तेरा गोल आहेत, तीन फेर.
चांगला पोहतोय मग.
हो.
कोणत्या खांदी काय? दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे पण उजवीनं ठाम आहे, उजवीनं.
उजवीन जास्त पावा.
हो, उजवीनं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
तिचा शिवाय पण आजच्या मैदानात दाखल झाल्या बघा. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन असेल काय शिवाय?
आज आपली घरची गाडी पळणार.
कोण कोणासोबत दिसेल काय?
आपलं तो विराट आणि शिव.
पहिल्यांदा पळाली गाडी काय पहिल्यांदाच नियोजन?
हो, भरपूर मैदान हो.
पळालेली गाडी आहे. चांगला पोहतं. आदतमध्ये बी गुलाला आहे आणि आता दोशामध्ये बी गुलाल आहे.
नाही, आत्ता चौथा झाला.
चौसा झाला.
त्याच्यामध्ये बी गुलाल होत होता. मग आत्ता मागच्या मैदानात दुसरा घेऊन पळला होता, राहील.
हम्म, हम्म. चांगला पोहतोय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
का आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव संदीप जनवाडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
भुंगा आणि लक्षा.
तो भुंगा.
हां, हा भुंगा आहे, हा लक्षा.
लक्ष. आज कसं नियोजन आहे का हीच गाडी आहे?
घरची गाडी आहे.
हीच गाडी आहे.
होय.
ह्याच्या आधी पळवले?
होय, पळवले.
कंटिन्यू मला वाटतं तुम्ही हीच गाडी पळवताय का नाही? दुस
नाही नाही, हे हे सोडून आणि आपली बैल आहेत, सहा बैल आहेत टोटल.
आहेत ना, सहा बैल आहे. अं, कोणत्या गटामध्ये दिसेल काय?
गट सतरामध्ये.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
अं, आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय सांगाल?
हा अर्जुन आणलाय.
अजून आणि
अर्जुन आणि राजा.
दोन्ही पण आणले का?
हा, घरचीच गाडी आहे.
हीच गाडी आहे, ताईनीच नियोजन केलं.
हो. हा, पूर्ण पॅकेज नाही.
अं, कोणत्या गटामध्ये दिसेल काय?
गटाचं काय सांगता येत नाही.
माहीत नाही अजून तुम्हाला.
नाही अजून.
ह्याच्या आधी पण गाडी पाहिली, चांगलं स्पीड लागतं गाडीला.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
आम्ही एक दोन चार मैदानापासून इथंच जातो.
इकडेच आहे.
हो, दोन मैदान, आता हे दुसरं मैदान.
उपवास चालू झाले आता.
उपास पण चालू होता अय्यप्पाचे.
हम्म.
उपास या चालू केला आणि त्याच दिवशी दहा वाजता तिकडनं निघालो.
हम्म. अं, आज कसं नियोजन आहे काय?
आज पुष्कराज आणि हरणे.
पहिल्यांदा जोडी पळते.
पहिल्यांदा जोडी पालते, त्यांची नवीन खरेदी टॉपची आदत आहे.
आदत आहे मला वाटतं तो, है ना?
पण तो आता मी बघितलं तर दोन तीन दोन मैदानं तर तो ओपनलाच पळालेला होता.
हां.
कुठेशी नाही आहे ना, पण मैदान दुसऱ्याचं असून सुद्धा आम्ही आज त्याला इथं पळवण्याचा आहे.
हम्म. आदत घालायचं. शुभेच्छा शेठ तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.